मित्र हो नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महायुतीचं सरकार सत्तेवर आल्यास लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये दरमहा 2100 रुपये जमा करू अशी घोषणा महायुतीच्या नेत्यांनी केली होती. परंतु आता महायुतीचं सरकार प्रचंड बहुमताने स्थापन झालंय, मात्र तरीसुद्धा डिसेंबरचा हप्ता फक्त 1500 रुपये प्रमाणे जमा करण्यात आला व जानेवारीचा हप्तासुद्धा 1500 रुपयाप्रमाणे जमा केला जाणार आहे. मित्रो, सरकारने घोषणा केल्याप्रमाणे लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये 2100 रुपये खरोखरच जमा होणार आहेत की सरकार हा अध्यादेश रद्द करणार आहे, हे जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. मित्रो, जर आपण लाडक्या बहिणीचे अपडेट जाणून घेण्यासाठी इंटरेस्टेड असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करूनच पुढे चला. देवेंद्र फडणवीसांचं सरकार प्रचंड बहुमताने जरी सत्तेवर आलं असलं तरी या सरकारसमोर अनेक आव्हानांचा पहाड उभा आहे. लाडकी बहीण योजना या सरकारसाठी सगळ्यात मोठी डोकेदुखी बनली आहे, सगळ्यात मोठं चॅलेंज बनली आहे, सगळ्यात मोठं आव्हान बनली आहे. कारण मित्रो, सरकार सत्तेवर येण्याआधीच शिंदे सरकारने शेवटच्या 4-5 महिन्यामध्ये या योजनेवरती महिलांच्या अकाउंटमध्ये जे 7,500 रुपये जमा केले त्याचा सरकारच्या तिजोरीवरती फार मोठा ताण निर्माण झाला आहे. सरकारकडून लाडक्या बहिणींना हे जे 2100 रुपये दिले जात आहेत, हे 2100 रुपयेसुद्धा सरकारच्या तिजोरीवरती ताण निर्माण करतायत, त्याचबरोबर सरकारच्या मुख्य प्रवाहातील विकास कामांवरती परिणाम निर्माण करतायत. आणि म्हणूनच मित्रो, सरकारचे अर्थतज्ज्ञ या सगळ्या गोष्टींवरती विचारविनिमय करतायत की ही योजना पुढे चालू ठेवायची असेल, 2100 रुपयेप्रमाणे जर पैसे जमा करायचे असतील तर त्याचा ताण सरकारच्या आर्थिक तिजोरीवरती किंवा सरकारच्या मुख्य प्रवाहातील कोणत्याही विकास कामांवरती परिणाम न होऊ देता ही योजना कशाप्रकारे सुरळीत चालू ठेवायची यावरती सध्या विचारविनिमय सुरू आहे. म्हणूनच मित्रो, सरकारने 2100 रुपयांचा जो निर्णय आहे हा निर्णय अर्थसंकल्पीय अधिवेशनापर्यंत पुढे ढकलला आहे. फेब्रुवारीमध्ये होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये यावर शिक्कामोर्तब होईल, 2100 रुपयाप्रमाणे ही योजना चालू ठेवायची की 1500 रुपयाप्रमाणेच ही योजना चालू ठेवायची हे अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये समजेल. अर्थसंकल्पीय अधिवेशन झाल्यानंतर संपूर्ण जनतेसाठी हे स्पष्ट होईल की सरकार आपला शब्द पाळतंय की सरकार आपल्या शब्दावर माघार घेतंय. सध्या तरी मित्रो, ज्या महिला या लाडक्या बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये दरमहा 1500 रुपये जमा होत राहतील असं आपण गृहीत धरूया. 2100 रुपयांचं सरकारने दिलेलं आश्वासन सरकार पाळेल की न पाळेल हे अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्येच फेब्रुवारीमध्ये आपल्यासाठी स्पष्ट झालेलं असेल.